नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कैरीचं पिठलं. पिठल्याच्या आजपर्यंत आपण अनेक प्रकार बघितलेत, पण कैरीच्या सीझनमध्ये हे आंबट गोड तिखट चवीचं हे झणझणीत चटकदार पिठलं चवीला खूप छान लागतं, करायलाही खूप सोपं आहे. नवशिके सुद्धा सहज करू शकतील इतके सोपी रेसिपी आहे. आणि अगदी जेवताना हे गरम गरम करून घ्यायचं म्हणजे ही हे पिठलं एकदम अफलातून लागतं. चला तर कसं करायचं ते पाहूया. कैरीचं पिठलं करण्यासाठी कैरी किसून घ्यायचं. कैरीचं प्रमाण कमीच ठेवायचं, जास्त नाही घालायचं. खूप आंबट कैरी असतील तर खूप कमी वापरा, कमी आंबट असतील तर थोडंसं जास्त घेतला तरी चालू शकेल. एक कांदा बारीक कापून घ्यायचं आणि इथं एक तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि यामध्ये खडा मीठ घालायचं, म्हणजे अधिक चव छान येते. खडा मीठ नसेल तर नेहमीचं मीठ वापरू शकता. हे बारीक ठेचून घ्यायचं. आता एक जाडबुडाची कढई गॅसवरती ठेवायचं. कढई थोडीशी गरम होऊ द्यायचं. ह्या पिठल्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, म्हणजे पिठलं खमंग होतं. हे दोन मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं तापू द्यायचं.
तेल आता छान तापलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी तडतडू द्यायचं. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये कांदा कांदा मऊपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. त्यामध्ये कढीपत्ता आणि ह्या स्टेजला कोथिंबीर घालायचं. थोडा वेळ परतल्यानंतर त्यामध्ये जो आपण ठेचा करून घेतला आहे तो ठेचा घालायचा. त्यामध्ये आता आपण कैरी घालायचं. कैरी छान परतून घ्यायचं. कैरी थोड्या वेळ शिजू येण्यासाठी त्यामध्ये आता आपण हिंगपूड घालूया आणि त्यावरती झाकण लावून आपण वाफ काढायची. दोन मिनिटासाठी वाफ काढली की छान शिजलं जातं.
दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं. मिश्रणाला आता तेल सुटू लागलंय आणि कैरी ही छान शिजली गेली. ह्या स्टेजला त्यामध्ये आपण थोडंसं हळद घालायचं. आता यामध्ये आपण पिठलं करायचं आहे, त्यामुळं डाळीचं पीठ एक दोन चमचे यामध्ये घालायचं. मंद आचेवरती त्याच तेलामध्ये छान भाजून घ्यायचं, म्हणजे खमंगपणा येतो ह्या पिठल्याला.
आपण डाळीचं पीठ आधीच घालून परतल्यामुळं नंतर गुठळ्या होत नाहीत, एकदम एकसारखं पिठलं तयार होतं. डाळीचं पीठ पण छान भाजलं गेलंय. आता ह्या स्टेजला त्यामध्ये आपण आता पाणी घालायचं आहे. आपल्याला जितकं पातळ हवं त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. सगळ्या गाठी भरभर हलवून फोडून घ्यायचं. आता गॅस मोठा करून छान उकळी येऊ द्यायचंय. मिश्रणाला आता उकळी येऊ लागले. आपण इथं कैरी घातलंय. कैरीचा आंबटपणा थोडासा कमी होण्यासाठी अगदी चिमूटभरच साखर घालायची, त्यामुळे चव अधिक वाढते. मिठाचं प्रमाण बघून आणखीन गरज लागत असेल तर मीठ वाढवा, कारण आपण मिरचीमध्ये आधी मीठ घातलेलंच आहे. छान उकळी आले. आता गॅस बारीक करून थोडा वेळ शिजू द्यायचं. त्यावरती झाकण ठेवायचं. एखादी मिनिट छान त्याला वाफ येऊ द्यायचं. मंद आचेवरती वाफ काढल्यानंतर हे झाकण काढायचं. हे बघा किती पिठलं किती छान शिजलेलं आहे. त्यामध्ये आता थोडंसं कोथिंबीर पेरायचं. या स्टेजला गॅस बंद करायचा. हे बघा, हे असलं गरमागरम तयार झालेलं पिठलं आपण भात, भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकतो. चवीला खूप छान लागते. हे असे तयार झालेलं पिठलं एका भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यावरती आता आपण त्या पिठल्यावरती थोडंसं कच्चं तेल घालायचं. एकदम चवीला छान लागते. आपण हे अगदी जेवते वेळीच करून घ्यायचं म्हणजे त्याची चव खूप छान येते. तुम्ही या पद्धतीनं कैरीच्या सीझनमध्ये करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.